तर रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेल्या उद्धव ठाकरेंनी शिंदे गटाच्या भरत गोगावलेंना चांगलाच टोला लगावलेला आहे, त्यांचा समाचार घेतलाय. स्वप्नातल्या पालकमंत्र्यांची जॅकेट जुनी झाली तरी त्यांना मंत्रीपद मिळेना असा टोला गोगावलेंना उद्धव ठाकरेंनी लगावलाय. तर मंत्रीपद नसलं तरी मतदारसंघातली विकास कामं मात्र थांबलेली नाहीयेत असा पलटवार गोगावलेंनी केलाय.
तानाजी मालुसरेंची भूमी आणि त्याच भूमीमध्ये झेंडा बाजूला नॅपकिन फडकवणारे खूप झाले. बरं, दुर्दैव असं, आज मंत्री होणार, उद्या मंत्री होणार, परवा मंत्री होणार, स्वप्नातले पालकमंत्री, नवीन नवीन जॅकेट शिवली ती जुनी झाली, नवीन नवीन नॅपकिन घेतले ते घामाने भिजले, पण मंत्रीपद काय मिळतच नाही. आता काय करायचं त्यांच्यासाठी?
मंत्री नसलो, पालकमंत्री नसलो तरी माझ्या मतदारसंघातली, माझ्या जिल्ह्यातली कामं काय थांबलेली नाहीत. विकास कामं आम्ही डबल ताकदीने जोमाने आम्ही करतोय. जी उद्धव साहेबांच्या काळामध्ये काही गोष्टी होऊ शकल्या नाहीत त्या प्रचंड प्रमाणात विकास निधी आणून आम्ही ती करतोय.